नांदगाव शहरामध्ये नरेंद्र नगरातील सातत्याने अकरा वर्षापासून पर्यावरणपूरक गणेश विसर्जन. नांदगाव गणपती उत्सव हा महाराष्ट्र राज्यात मोठ्या उत्साहात साजरा करतात. पण उत्सव साजरा होतो, पण यातून काही पर्यावरणाला काही गोष्टी अपायकारक आहेत. यामुळे पाणी प्रदूषण होत असते. शासन विविध प्रसारमाध्यमाचा वापर करून गणेशोत्सव पर्यावरणपूरक साजरा करावा असे आवाहन केले जाते. गणपतीची मूर्ती शाडूमातीपासून बनवून ती घरच्या घरीच टपात विसर्जन करावे असे सांगितले जाते. पण नांदगावमधील नरेंद्रनगरमधील कला शिक्षक विजय चव्हाण गेल्या अकरा वर्षापासून स्वतः गणेश मूर्ती तयार करतात व आरास पर्यावरणपूरक करतात व विसर्जनही घरासमोर करतात व इतरांनाही तसे करण्यास सांगतात. यावर्षीही विजय चव्हाण यांनी घरासमोर टपात गणपती विसर्जन सहपत्नी केले. सुरुवातीला नगरातील नागरिक घरासमोर जमा होऊन आरती करण्यात आली. त्यानंतर मोठ्या भक्तिभावाने गणपतीचे विसर्जन करण्यात आले. तसेच निर्माल्य तेथील झाडांभोवती खड्डा करून त्यात टाकण्यात आले व शेवटी जमा झालेल्या सर्व गणेश भक्तांना प्रसादाचे वाटप केले. या विसर्जन प्रसंगी नरेंद्र नगरातील श्रीपाद मुळे, श्रावण चव्हाण, मनोहर हिरे, गुलाब पाटील, योगेश महाले, नेमीचंद चव्हाण, भारत काकळीज, भास्कर आबासाहेब जाधव, संदीप आहेर, बालगोपाळ व महिला उपस्थित होते. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.